अं, शेतकरी बांधवांनो सद्यस्थितीत आता उन्हाळी कामकाज आता अं, शेवटच्या टप्प्यात आलेले आहेत. आता सोयाबीनच्या जातीची निवड पण
बस हा पेपर
हा
जी आहे ती शेतकरी करायला आहेत. तर काय ठाकरे साहेब तुम्ही काय म्हणताय? आता कोणती व्हरायटी करणार आहे तुम्ही सोयाबीनची?
हे आपलं सातशे सव्वीस हा.
KDS सातशे सव्वीस करणार आहे तर. ह्याच्या आधी कोणती करत होता?
हो हे तीच होते आपल्याकडे
एक
गेल्या वर्षी बी तीच होती का?
हा.
मग पेरणी केली का टोकन केलता?
पेरणी केली ती पेरणीला काय दहा कट्टे आलं
मग काय आला ॲव्हरेज पेरणीला?
कमी आलं टोकनला चांगला आहे की.
दहा कट्टे एका एकरात का?
टोकनला चांगला आहे
आपण केलं टोकन
बरं आता या वर्षी काय करणार आहोत तुम्ही?
टोकन पद्धत करणार आमदार हा हो.
सरी वरंबा तयार करून टोकन पद्धतीने लागवड करणार.
हा टोकन.
किती फुटाचा सरी वरंबा करणार आहोत?
तीन तीन फुटाचा नाही तीन
ते तीन फुटा तीन साडेतीन फुटाची साडेतीन फुटाची चांगली आहे.
साडेतीन फुटाचा. नाही साडेतीन फुटाचा योग्य आहे बरोबर आहे खरी गोष्ट आहे.
हा.
मग माणसानी बायानी लागवड करायची का मशनीनं?
बायाने म्हणा अगर गाड्यानं म्हणा
ते आपलं घेतलं
गाड्यानं म्हणा.
आपलं जसं मेळ लागेल तसं
आलंय ना ते
तसं जसं ही होईल तसं सुविधा होईल तसं.
हा हा.
त्याचं काय कारण आहे? चुपणी रान आहे का तुमचं?
पाणी
चिबडाचा आहे हा.
चिबडाचं आहे का? चिबडाचं रान आहे म्हणून आता टोकन पद्धतीने लागवड करायची.
टोक टोकन पद्धत लावून करा सक्सेस आहे सक्सेस म्हणजे एकतर पाणी लागत नाही म त्याची मुळी हे होत नाही उमाटा अस वरिंबा असल्यामुळं मुळी जाबीत राहते वरी पसरून राहते त्याच्यामुळं उत्पन्नात फायदा होते
सक्सेस आहे. सक्सेस कसा आहे? हा. बरोबर आहे. हा. बरोबर आहे. हा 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 हा. बरोबर आहे.
फायदा आहे पण आम्ही थोडं केलंय
आता फक्त ह्याच्यात एक करायचं ती जी काही सरी वरंबे तयार केलेली आहेत ती मोडायचे नाहीत रब्बीला.
हां. हां ते
तसेच ठेवायचे आणि त्याच्यावरच हरभऱ्याची
हा बरं टोकायचं
कशाचे काय बी करा तुम्ही कंटिन्यू
ज्वारीची लागवड करायची. आणि कंटिन्यू तसंच ठेवायचं. आणि तण जरी झालं तर काय करायचं त्याला तणनाशक मारायचं शिफारसीत.
तणनाशक मारायचं आणि पुन्हा पेरून घ्यायचं हां
पेरून घ्यायचं अशा पद्धतीनं करायचं. हम्म. तर शेतकरी बांधवांनो अशा पद्धतीनं KDS सातशे सव्वीसच्या बाबतीत किंवा इतर कोणतीही व्हरायटी आपण टोकन पद्धतीने जर लागवड केली प्लांट पॉप्युलेशन व्यवस्थित मेंटेन केलं दोन ओळीतलं दोन रोपातलं अंतर व्यवस्थित मेंटेन जर केलं तर निश्चित उत्पादनामध्ये वाढ जी आहे ती हे होती आणि हा अनुभव गेल्या वर्षी यांनी घेतली.
होते
हो
काय आला तुम्हाला ॲव्हरेज गेल्या वर्षी?
आपल्याला वीस कडे झाली की त्याला
वीस कटे
बघा एक एकरात म्हणजे दुपटीचा फरक जो
ते टोकन
म्हणजे दहा
आहे तो अशा पण
केलं ते
दहा किलोला
अर्थ
हं,
दहा
अर्थ ह्याचे
दहा किलो.
दहा बारा किलो ब- बी पडलं
दहाच किलो होते ना.
हां.
होतं.
बघा म्हणजे यात
एक तर बियामध्ये बी फायदा
आपण गेल्या वर्षी केलेला सातशे सव्वीस
आणि जात कोणती होती सोयाबीनची? सातशे सव्वीसच होती. बियाण्यामध्ये काय फायदा झाला?
अन कमी लागलं ना डबलच बी कमी लागलं ना
कमी लागलं ना बियाणं दहाच किलो लागलं की एकरला
हम्म दहाच किलो लागलं.
आणि पेरणीला म्हणलं तर एकरी वीस पंचवीस किलो लागतंय
तीस किलो पंचवीस किलो.
बरोबर आहे. बघा तो पण बचत जी आहे ती इथं होती. बरोबर आहे.
हा.
हम्म, त्याच्यामुळे ह्या पद्धतीचा अवलंब आपण करणं गरजेचं आहे.